50 वर्ष फक्त गोळीचा आवाज, पण आज त्या रणभूमीत हास्याचे स्वर घुमताय. जिथं एकेकाळी बॉम्ब फुटायचा तिथं आज जुनं स्वप्न साकार झालंय, Bastarचा ऑलिम्पिक. माओवादच्या सावलीत जगणारा भारत आज विकासाच्या प्रकाशात झळकतोय. काय आहे मोदींची नक्षलमुक्तीची गॅरंटी आणि बदलाचं हे चमत्कारिक रूप कसं घडलं? चला पाहूया हिंसेतून हिंदुस्थानच्या आशेकडे नेणारा प्रवास. मित्रांनो, देशाच्या एका मोठ्या भागावर एक काळ असा होता की जिथे फक्त गोळीची भाषा चालत होती. शाळा नाही, हॉस्पिटल नाही, फक्त बॉम्बस्फोट आणि रक्ताचे डाग. गेली 50 ते 55 वर्ष माओवाद या दोन शब्दांनी हजारो निष्पापांचा बळी घेतलाय. किती सुरक्षा रक्षकांनी आपलं रक्त सांडलं, किती नवतरुण आपण गमावले. दशकानुदशक विकासाचा किरण या भागात पोहोचू शकला नाही, कारण विकासाची कामं झाली की नक्षलवाद्यांनी ती बॉम्बने उडवली. पण आता परिस्थिती बदलली आहे. आणि हो, हे मी नाही तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलताना अत्यंत जबाबदारीने सांगताय. त्यांचं वक्तव्य मोठं आहे आणि त्याहून मोठा आहे त्यांचा विश्वास. मोदी म्हणाले, आता तो दिवस दूर नाही जेव्हा भारत माओवाद मुक्त होईल, नक्षल मुक्त होईल. आणि याचं कारण काय? आकडे बोलतात 125हून अधिक नक्षल प्रभावित जिल्हे, आज त्यांची संख्या अवघ्या 11 वर आली आहे. 11 पैकी फक्त 3 जिल्हे आहेत जे सर्वाधिक नक्षलग्रस्त आहेत. 75 तासात 303 नक्षलवाद्यांनी शस्त्र खाली ठेवली. 303 हे सामान्य नक्षली नव्हते, तर त्यांच्या डोक्यावर लाखो कोटींचं बक्षीस होतं. अत्यंत जहाल माओवादी होते आणि त्यांनी शरणागती पत्करली. कधी काळी नक्षलवादी हिंसाचाराने त्रस्त असलेले प्रत्येक मोठी राज्य, तिथे आता शांतता येते. मोदींनी एक अत्यंत गंभीर आरोप केला. ते म्हणाले की Congress च्या काळात अर्बन नक्षलवाद फोफावला. नक्षलवाद्यांच्या दहशतीच्या घटना जगासमोर येऊ नये म्हणून Congress सरकार मोठं सेन्सॉरशिप चालवत होतं. आणि आज संविधानाची प्रत डोक्याला लावून नाचणारे लोक त्यांचीच माओवादी आणि नक्षलवाद्यांच्या रक्षणासाठी रात्रंदिवस एक केल्याचा गंभीर आरोपही मोदींनी केलाय. पण या सगळ्यांचा क्लायमॅक्स बघा. एकेकाळी नक्षलवाद्यांचा गड असलेला, फक्त रक्तरंजित कारवाया आणि बॉम्बस्फोटांच्या बातम्यांसाठी चर्चेत असलेला Chhattisgarh मधला Bastar, आज Bastarचं चित्र पूर्णपणे पालटलंय. आज Bastarमध्ये काय होतंय माहितीये? Bastar Olympic. तिथले तरुण स्वतः त्याचं आयोजन करताय. हजारो तरुण त्यात सहभागी होत आहे. तिथे फक्त गोळी चालवत होते, तिथे आज खेळ आणि आनंदाची भाषा ऐकू येते. आणि म्हणून पंतप्रधान मोदींनी अतिशय भावनिक शब्द वापरले. 50-55 वर्षात ज्यांनी दिवाळी पाहिली नाही त्यांना आता आनंदाने दिवे लावता येतील, त्यांची दिवाळी उजळून जाईल. मित्रांनो, एका मोठ्या लोकसंख्येला माओवादी दहशतीतून बाहेर काढून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणं हे आव्हान मोठं होतं. पण आता तो दिवस दूर नाही जेव्हा भारत नक्षल मुक्त होईल.
जिथे फक्त दहशतीचं राज्य होतं, तिथे आता आनंदाचे दिवे लखलखतील. हीच मोदींची गॅरंटी. तुमचं काय मत आहे? नक्षलवाद्यांच्या समाप्तीसाठी सुरू झालेल्या या प्रयत्नांबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.